नमस्कार मित्रांनो, आज मी लय खुश आहे बरं का. आज मला लय आनंद झालाय राव. मी डायरेक्ट शेतावर आलो आणि ही चंदनाची झाड आहे ती बरं का. चंदनाच्या झाडाचा थोडा पाला काढून शिळीला खायला न्यायला लागला तिकडं वरी. आणि आज मी लय आनंदी झाला. मला गावातनं एक फोन आला होता पोस्टमनचा. तर मित्रांनो, आपण तर यूट्यूबवर व्हिडिओ बनवित आहोत, तुम्हाला तर माहीतच आहे. मग मी का नाही इकडून गुगल ॲडसन्ससाठी अप्लाय केलं होतं आणि गुगल ॲडसन्ससाठी अप्लाय केल्यावर गुगल पिन येतं ही समजायला तर माहिती आहे. आणि ती गुगल पिन माझा आज गावात आलेला आहे. आणि गावात आल्यावर पोस्टमननं मला फोन केलेला आहे, तुझं कुरिअरनं पार्सल आलंय, ती घेऊन जा. तर मला लय लय म्हणजे लय आनंद झालाय, कसं बोलावं ही सुद्धा कळत नाही बरं का. मग म्हणलं शेतात पण जनावर आहे ती, गाय म्हैस बैल आहे ती, त्यांना काय ज्वारीचा कडबा टाकलाय. मग 2-3 शेरडा आहे त्या आता शेळ्या, मग त्यांना मी हिंडवीत असतो. तर गावाकडे गेल्यावर ती उपाशी मरतील म्हणून त्यांना चन्नाचा पाला काढून जरा टाकावं म्हणलं शेळ्यावाला आणि परत गावाकडे जावावं. तर मित्रांनो खरंच राव लय आनंद झालाय बरं का. आज मी 50% यूट्यूबवर सक्सेस झाल्यासारखं असं मला वाटतंय. 50% फक्त राहिलंय, तर ते 50% राहिलेलं पण तुमच्या मदतीनं होईलच राव. मित्रांनो खरंच राव तुम्हाला पण व्हिडिओ आवडती ती बरं का, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघताव राव, ह्याचा मला पण आनंदच आहे बरं का. आणि कुणी चन्नाची झाडं बघितलेली नसली तर चन्नाची झाडं अशी असते ती बरं का. ही चन्नाचा पाला आणि ही पूर्ण चन्नाचं झाड आहे. आता ह्या झाडाला पेन्सिल आलेली नाही, माल आलेला नाही, एक वर्षाच्या आत ह्याला माल येईल असं माझं मत आहे बरं का. आणि तुम्हाला तर माहितीच आहे राव, आपण चांगली चांगली व्हिडिओ बनवित आहोत. आणि आज गुगलचा पिन आलेला आहे. मी गावात जाणार होता आणि गावात गेल्यावर ती पिन वगैरे समजच तुम्हाला कसं पार्सल आलंय काय नाही टोटल भानगडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण ह्याच्या अगोदर राव तुम्ही आपली समधी व्हिडिओ बघितली नसली तर एकदा बघण्याचा प्रयत्न करा बरं का. आणि आता ही चन्नाचा पाला घेतलाय, आता थोडा चिचेचा पण पाला घेतो, नीट शिळीला टाकायला वरी जातो, शिळीला पाला टाकतो, मस्त टू व्हीलर चालू करतो आणि अगोदर गावाकडे जातो. कारण तिथलं लय महत्त्वाचं काम आहे. ह्याचं काय रोज रोज आपल्याला करता येतंय, पण ती लय महत्त्वाचं काम आहे राव. आणि मेहनत घेतलेलंच कुठं तर आज थोडं तर फळं भेटणार आहे असं मला वाटतंय बरं का. गुगल ॲडसनचा पिन येणं म्हणजे ही पण काय साधी भानगड नाही बरं का, लय मोठी कामगिरी असं मला वाटतंय बरं का. केली नाही म्या, पण वाटतंय मला थोडी थोडी मेहनत घेतलेलंच राव काय ना काय आज भेटणार आहे आपल्याला. आणि ती यूट्यूबकडून आपल्याला गुगल ॲडसन पिन आलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ नक्की बघत जावा राव. आणि तुम्ही जर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जावा. चला तर आता व्हिडिओ स्वाईप अप करू नका बरं का, व्हिडिओ पुढे ढकलू नका, डायरेक्ट मी घरी जाणार आहे आणि घरी गेल्यावर तुम्हाला दुसरा व्हिडिओ तयार करतो. तर ह्या व्हिडिओला आता लाईक करून सोडा. आणि गुगल ॲडसनचं पार्सल कसं आलेलं आहे कुरिअरनं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. चला तर आपण गावाकडे जाऊया आणि ह्या व्हिडिओला लाईक करायचं फक्त विसरू नका. धन्यवाद.
जरा पाला काढतो जास्त, म्हणजे तिकडं उशीर झाला तर शेळ्या उपाशी मरू नये आपल्या. आता चन्नाचा एवढा बाद झाला, चिचूचा एक मोठा फाटा काढतो आणि टाकून डायरेक्ट गावाकडे जातो. लय आनंद झालाय राव आज आपल्याला, कसं सांगावं हीच कळत नाही बरं का. तर चला आपण गावाकडे निघूयात.